नमस्कार, मी ओमकार वाघमारे. आज माझं फायनल इयरचं M B B S complete झालेलं आहे आणि मी आज तुम्हाला माझी फर्स्ट इयरची स्टोरी सांगणार आहे. फर्स्ट इयरला मी खूपच निष्काळजी आणि बेशिस्त विद्यार्थी होतो. दिवसभर झोप घेणे, लेक्चर्स न करणे, गेम खेळणे असलीच कामं माझे चालू असायचे.
ए वाघमारे, उठ बरं, चल लेक्चरला, उशीर होतोय.
ए नको रे लेक्चर मला.
नाही नाही नाही, उठ उठ.
अरे नको म्हणलं ना, जा तिकडे, मला नाही यायचं.
ओके, जाऊ दे, जाऊ.
रोहित, कॉलेजचं काय करायचं रे?
अरे कोणत्या कॉलेजचे?
कॉलेजला नाही जायचं का आपल्याला?
अरे नाही जायचंय आपल्याला, गेम खेळायचं. चल दोघं बी खेळू.
अरे जाऊ दे, चल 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 गेम खेळू.
करणार नाही.
कॉपी करायची नाही कोणी सुद्धा.
काय चालू आहे तुझा? मोबाईल वरून लिहितोस का? कळतंय ना तुला? चल निघ बाहेर, चल. सगळ्यांना सांगतोय, कोणी सुद्धा कॉपी करायची नाही.
पेपरमध्ये कॉपी करणे, मित्राबरोबर उगाच फिरत बसणे, टपरीवर बिडी फुकणे अशी सगळी चुकीची कामे मी करायचो. एकदा तर माझे मित्रासोबत भांडणं झाले होते. त्यावेळी आमच्या कॉलेजचे प्रोफेसर माझ्यावर खूप रागवले होते.
काय चाललंय तुमचं? हो, कॉलेजमध्ये ह्यासाठी येता तुम्ही? हे सगळं शिकायला येतं का इथं? तुझं लय झालंय, शेवटची वॉर्निंग देतोय. परत हे करताना दिसलं ना, डायरेक्ट कॉलेजच्या बाहेर काढून देईन तुला.
एके दिवशी आमच्या युनिव्हर्सिटीचा रिझल्ट लागला. माझे सगळे मित्र पास झाले, पण मी मात्र फेल झालो होतो. त्यावेळी पहिल्यांदा कुठेतरी मनाला वेदना झाल्या होत्या. वर्षभर केलेल्या चुका डोळ्यासमोर येत होत्या. पण काय करणार आता?
पण त्याचवेळी माझे काही मित्र देवमाणूस म्हणून समोर आले. त्यांनी मला अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहित केलं, मला लायब्ररीची गोडी लावली, सगळ्या इम्पॉर्टंट टॉपिक्सची रिव्हिजन करून घेतली आणि त्यांच्यामुळेच मी सप्ली एक्झाम पास झालो. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की फक्त आनंदात सोबत असणारे मित्र नका कमवू, तर तुम्हाला संकटाच्या काळामध्ये मदत करणारे सुद्धा मित्र तुम्ही कमवा. Thank you.
नमस्कार, माझं नाव प्रणव सवानी आहे. मी सध्या एक इंटर्न डॉक्टर आहे आणि मी आधीपासूनच खूप हुशार होतो आणि मला क्लासमध्ये सुद्धा सर्वात जास्त मार्क्स असायचे. पण एका दिवशी लायब्ररीत अभ्यास करत असताना अचानक एक माझ्या वर्ग वर्गातली मुलगी आली आणि मला चॉकलेट देऊन गेली आणि त्यावेळेस मी एका चुकीच्या मुलीच्या प्रेमात पडायला लागलो.
केवड्याच पान तू.
खायला काय काय आवडतं?
स्ट्रीट फूड सगळंच आवडतं मला. तुला?
मला पण स्ट्रीट फूड खूप आवडतं.
हम्म.
तू
अजून एक मिनिट, फोन येतोय मला.
कोणाचा फोन आहे?
मित्राचा असं काही नाही.
तो कॉल आल्यापासून ती माझ्याशी जास्त बोलत नसायची. मी केलेल्या मेसेजेसचा रिप्लाय लवकर देत नसायची आणि सतत कॉलेजमध्ये मलासुद्धा इग्नोर करायची. मी तिला कॉल केला तर कॉल उचलायची नाही आणि कधीकधी लगेच कट करायची. नंतर मग जे नव्हतं व्हायचं तेच झालं.
काय झालं, आजकाल भेटायला जात नाही तू तिला?
ते माझा फोनच उचलत नाही आजकाल. ते काय माहीत काय बिझी झाली की काय.
काय झालं रे नेमकं?
ते माही ते आजकाल माझा फोन उचलत नाही आहे, मला जास्त भाव पण देत नाही ते.
अरे थांब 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 थांब, ती तीच आहे का बघ.
अरे हो, तेच वाट अरे हो, तेच आहे ते.
अरे ती कोणासोबत आहे रे? चल बघूया.
अरे चल बघू बघू बघू. हे काय, तू कोणासोबत बसली इथं?
जुना मित्र आहे माझा. तुला काय? मला तुझी तुझी गरज नाही आता माझ्या आयुष्यात. तुझ्यापेक्षा श्रीमंत आणि चांगला दिसणारा भेटलाय मला. तू निघून जा आता इथून.
कोण आहे रे तू? काय अरे असं कसं काय?
हे हे जाने, सोड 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 सोड. अरे आपण नंतर बघू तिला. चल चल चल, रडू नकोस रे.
अरे मी तिला खूप मनापासून प्रेम केलं होतं रे, त्याने मला दगा दिला. आता मला वाटलं नव्हतं ती माझ्याशी असं करायला.
अरे या मुलींचं असंच असतं रे.
तू तू निघ भावा, तू निघ, मला एकटं राहू दे इथं.
ठीक आहे बाबा.
तेव्हा मी खूप एकटा पडलो होतो. मला खूप वाईट वाटत होतं.
हे बघ बाबा, खरं प्रेम आपल्यावर फक्त आपल्या आईवडीलच करत असतात, बाकीचं प्रेम सर्व खोटं आहे. यामुळे तू पुन्हा आपल्या आईवडिलांशी बोल आणि नव्याने सुरुवात कर. ठीक आहे, समजलं? ठीक.
माझ्या मित्राच्या सल्ल्याप्रमाणे मी घरच्यांना सर्व हकीकत सांगितली आणि माझं मन खूप हलकं झालं. माझ्या घरच्यांनी मला समजून सांगितलं आणि मी पुन्हा जोमाने अभ्यासात लागलो. शेवटी मी इतकंच सांगतो की पहिले तुम्ही तुमच्या करिअरवर फोकस करा, नंतर बाकीच्या गोष्टीवर.
नमस्कार मित्रांनो, मी प्रिया जैन, सध्या पुणे येथे फॅशन डिझायनिंग करते. माझी स्टोरी थोडी वेगळीच आहे. मला एम बी बी एस करण्याची इच्छा नसताना पालकांनी मला जबरदस्ती एम बी बी एस करायला लावलं.
अगं प्रिया, काय झालंय तुला? का रडतेस? अरे सांग ना, काय झालंय?
अरे काय झालं हिला, अशी का बसली आहे ही?
बघ ना, सांगतच नाहीये काय झालंय तर फक्त रडतीये.
अरे प्रिया, काय झालं तुला?
अगं तुम्हाला तर माहिती आहे ना, मला एम बी बी एस मध्ये यायची बिलकुल इच्छा नव्हती. मला जबरदस्तीने आणलं इथं.
अरे पण तू छान एवढं पहिलं वर्ष पास केलंय, छान मार्क घेतले, आता हे असं काय नवीन काढलं?
बघ ना. अगं पण मला इथला तो वास, ओटीमधले ते ब्लड पूर्ण पण मला असं जीव पूर्ण गुदमरल्यासारखं होतंय. अगं मला नको असं झालंय हे.
आता मी याच्या घरच्यांनाच फोन करणार.
अहो बघा, आपल्या मुलीचा कॉल आलेला आहे.
उचल की मग.
बोल प्रिया, काय झालं तुला रडायला?
अगं तुला आधीपासून सांगितलं होतं मला नाही करायचं एम बी बी एस वगैरे, मला खूप त्रास होतोय अगं इथं, कशामध्येच माझा इंटरेस्ट नाही, माझी इच्छाच नाही एम बी बी एस करायची.
असं कसं नाही करायचं तुला? एक वर्ष तर निघालं ग. तुझ्या बाबांचं स्वप्न होतं हे. त्यांचा स्वभाव तर तुला माहिती आहे ना?
बघू इकडे मोबाईल. हॅलो, आता तुमच्या दोघांचं एमबीबीएस कंप्लीट होत आहे. तुझ्या भावाचं बघणं किती मस्त सुरू आहे. तुझं काय आता मधातच आहे. मी एक स्वप्न बघितलं होतं तुमच्या दोघांना डॉक्टर करायचं, ते आता पूर्ण होऊन जात आहे. तर चांगले अभ्यास कर मस्त, त्याच्यासारखं जिद्दीने एम डी ला नंबर लाव. ठीक आहे.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, आता ही सुखरूप आहे ना?
भिण्याचं काहीच कारण नाहीये, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमची मुलगी आता सुखरूप आहे.
हे बघा, आपल्याला जी गोष्ट करण्यात आनंद वाटत नाही ती करण्यात काहीच तथ्य नाही.
ठीक आहे डॉक्टर.
जरी तुमची मुलगी अभ्यासात हुशार असली तरी तिला मनाविरुद्ध बळजबरीने त्या क्षेत्रात पाठवणे, प्रेशर करणे चुकीचे आहे.
आजकाल हे खूप वाढलं आहे. मुलांच्या मनात उगाच आपण करिअर आणि भविष्याबद्दल भीती निर्माण करत आहोत. ह्याच्यामुळे त्यांच्यावर आपण अपेक्षांचं ओझं लादत आहोत. यामुळे त्यांचा काही फायदा नसून हे त्यांच्यासाठी घातकच आहे.
मग मॅम, मी पण माझ्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर माझे पण आईवडील मानतील का?
हे बघ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्महत्या हे कोणत्याही समस्येसाठी शेवटचा उपाय नाही आणि जीवाचं बरं वाईट तर अजिबातच नाही. तुझ्या समस्या तुझ्या नातेवाईकांना सांग, आईवडिलांना सांग, मित्रांना सांग, शिक्षकांना सांग, पण आत्महत्या मुळीच नाही. ज्या लोकांना संकटाला सामोरं जायची हिंमत नसती तेच लोक आयुष्यात शेवटचं पाऊल उचलतात. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण तोच एक मिनिट जर तू नीट विचार केलास तर नक्कीच आयुष्य बदलेल.